बार्ली हा असा प्रकार आहे की लोकांची चुकीची समजूत आहे की जनावरांना बार्ली घातली की जनावरं गाब जाण्याचं प्रमाण कमी येत आहे, पण तसा काही प्रकार नाही. कारण बार्लीमध्ये तुम्हाला मिनरलचं 0% प्रमाण आहे, पण प्रोटीनचं प्रमाण त्यात 16 ते 32% प्रोटीनचं प्रमाण येत आहे. मग त्यावर आपण जे त्यात नाही ते आपण वरनं ॲडिशनल दिल्यावर बार्लीचा काहीच इफेक्ट जनावरांच्या शरीरावर होत नाही. जे बार्लीमध्ये जे विटॅमिन्सची कमतरता आहे ते आपण वरनं विटॅमिन मिनरलच्या स्वरूपात त्यांना देतोय, त्यामुळं कुठल्याही प्रकारची जनावरांना गाब जाण्यासाठी किंवा लिव्हरचे जे आजार आहेत असं लोकांचे गैरसमज आहेत ते होत नाहीत. 100% पशुखाद्यावर जर तुम्ही जनावरं सांभाळत असाल पेंडीवर तर तुम्हाला ते परवडणार नाही. 50% 70% पर्यंत बार्ली वापरली तर हा धंदा चालू काळात ना नफा ना तोटा ह्या धर्तीवर केला तरी काय अडचण नाही, भविष्यात चांगला काळ येईल. बार्ली चालल्यामुळे खर्चात 100% बचत होते, 100% बचत होते. आणि शेतकऱ्यांनी, माझं तर असं मत आहे की 100% सगळ्या शेतकऱ्यांनी बार्ली वापरली तरी काही अडचण नाही. फक्त तुम्ही जनावरांचं 3 महिन्यातून एकदा डिवर्मिंग आणि रेग्युलर विटॅमिन्स वापरले आणि मिनरल वापरलं तर काहीच अडचण येत नाही बार्ली वापरल्यानंतर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वेळापूर तालुका माळशिरस या ठिकाणी एका मुक्त गोट्याला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, या तरुणाने 45 गायींचे संगोपन केलेले आहे. तर यांचे सुरुवात कशी झाली, एवढ्या गायींचं भांडवल यांनी कसं तयार केलं, पार्ट्या गायींपासून यांनी सुरुवात केलेली आहे. तर यांच्या गोठ्याचं नियोजन आणि या व्यवसायात काय काय अडचणी येतात आणि सध्या दूधधंदा खरंच परवडतो का, अशी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे.
जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. आकाश सुरेश भानवसे.
आपलं शिक्षण काय झाले?
डेअरी डिप्लोमा आणि ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे.
हां, मग हे गायीपालन करायची संकल्पना कशी डोक्यात आली तुमच्या?
गाईपालन व्यवसाय करण्याची संकल्पना म्हणजे लॉकडाऊनचा काळ होता.
हां
लॉकडाऊनच्या काळात पूर्ण सगळे व्यवसाय बंद होते, पण दूध धंद्याला हा व्यवसाय अत्यावश्यक सेवेमध्ये येत असल्यामुळे ती संकल्पना डोक्यात धरून 12 महिने हा व्यवसाय चालू शकतो हे लक्षात घेऊन ह्या व्यवसायात उतरण्याचे ठरवले.
हां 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 हां. ही व्यवसाय करायला प्रेरणा कुठून मिळाली तुम्हाला आणि तुम्ही सुरुवात कशी केली?
प्रेरणा म्हणायचं तर पूर्वीपासून हा व्यवसाय वडिलोपार्जित हा व्यवसाय आहे. वडिलांच्या काळात जास्त नव्हत्या गायी, एक 2-3 गायी होत्या, पण त्यातील पूर्ण म्हणजे वडिलांकडूनच त्या गोष्टी आल्या.
हां हां हां. तुम्ही आता किती दिवस झाले या व्यवसायात आहे?
आता 2018-19च्या दरम्यान आपण चालू केला हा व्यवसाय.
सुरुवात कशी केली तुम्ही?
सुरुवातीला 1-2 गायी घेऊन त्यातून अनुभव घेऊन मग वाढवत वाढवत वाढवल्या.
हां हां. मग कशी सुरुवात आणि कसं भांडवल उभा केलं एवढं?
सुरुवातीला 1-2 गायी घेतल्या, त्या गायीतून सुरुवातीला पार्टी गाय घेतली आपण.
हां
पार्ट्या गायी घेऊन त्या गायीचा दूध डेअरीला घालून त्यातून काय इन्कम येईल त्या इन्कममधून आपण जनावरं वाढवत गेलो.
हां हां.
टोटल आपण पार्ट्या गाया घेऊनच व्यवसाय वाढवलेला आहे.
आता तुम्ही म्हणला पार्ट्या गाई घेऊन, आता शेतकरी काय गाई गाभण जात नाहीत म्हणूनच पार्ट्या गाई विकायला काढतात, तर तुम्ही पार्ट्या गाई घेऊन पुढं म्हणजे कसं?
बरं. पार्टी गाय म्हणजे काय, ती पूर्ण फेल गेलेली गाय असते अशातला काय प्रकार नाही. पार्टी गाय म्हणजे तिच्या शरीरात जी कमतरता आहे, विटॅमिन्सची कमतरता किंवा मिनरलची कमतरता असल्यामुळे तिला गाब जाण्यास तक्रारी असतात.
हां हां
मग त्या तक्रारी आपण त्या गोष्टीवर थोडा अभ्यास करून ज्या गायीला जी कमतरता आहे त्या कमतरतेमध्ये आपण काय तिला अडचण येते, कुठल्या गोष्टीची, का कुठल्या गोष्टीमुळे ती गाब जाऊ शकत नाही, त्याच्यावर आपण अभ्यास करून तिला पूर्ण प्रॉपर आणल्यावर पहिल्या 1 ते 2 दिवसात डिवर्मिंग करून नंतर जी मिनरलची डिफिशियन्सी आहे किंवा विटॅमिनची डिफिशियन्सी आहे त्या गोष्टीवर काम करून तिला 99% गाब घालवतो किंवा गाभण करतो आपण.
हां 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 हां. काय काय अडचणी आल्या पार्टी गाई घेतल्यानंतर तुम्हाला?
पार्टी गाय घेतल्यानंतर एकतर तिचं दूध कमी असतंय, संगोपन करायला परवडत नाही, पण त्यात पण आपण तिचं पुढचं भविष्य चांगलं आहे ह्या दृष्टिकोनातून आपण तिला सांभाळतो.
हां हां. आता नवीन सुरुवात करताना तरुण काय करतेत, म्हणजे वेळेला झालेल्या ही गायी घेतात, तर पार्ट्या गायी घ्यायचं डोक्यात कसं आलं तुमच्या?
भांडवल अभावी, भांडवल तेवढं पुरतं नसल्यामुळे आपल्याला पार्ट्या गायीकडंच जाण्या प्रेफर केला आपण, कारण पार्ट्या गाईला जास्त भांडवल लागत नाही आणि आजच्या काळात भांडवल म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
हं, हं. तरी पण काय काय अडचणी आल्या पार्ट्या गाई घेतल्यानंतर?
पार्टी गाई घेतल्यानंतर एकतर महत्त्वाचं म्हणजे पार्टी गाई पुढं विकणारा शेतकरी म्हणजे एकतर ते गायीनी लोखंड किंवा इतर गोष्टी काही खाल्लेल्या असतील तर तसा बराच प्रॉब्लेम येतो. आपल्याकडून पण तसं झालंय. पण घेताना आपण लक्षपूर्वक गाई, पार्टी गाई जरी घेताना घ्यायची असेल तरी लक्षपूर्वक घेतली पाहिजे किंवा एखाद्या डॉक्टरला घेऊन जाऊन तिचा व्यवस्थित पिशवी कशी आहे किंवा काय आहे हे चेक करूनच आपल्या गोट्यावरती गाय आणली पाहिजे, तर तिचं पुढं गाप जाण्याचे चान्सेस राहतात व्यवस्थित चांगले.
हं, हं. हं, हं. हं, हं. आपल्याकडं आता टोटल किती गाय आहे त्या?
आपल्याकडे 45 गायी आहेत, त्यातल्या दुधावर आत्ता 31 गायी आणि बाकीच्या 13-14 गायी आटवलेल्या आहेत.
हं, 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 हं. आता सध्याला दूध दर कमी आहे, सध्या परवडतोय का हा व्यवसाय?
हा व्यवसाय आता चालू परिस्थितीला 28 रुपये दुधाच्या रेटच्या काळात हा व्यवसाय सध्या तसा परवडतच नाही.
हं,
कमीत कमी गायीला रेट, गाईच्या दुधाला रेट 35 रुपये असायला पाहिजे, त्यावेळेसच शेतकऱ्याला 4 पैसे मिळतील ह्यातून.
हं, हं. आता दूध दर कमी आहे तरी पण तुम्ही म्हणजे गोठ्याचं मॅनेजमेंट कसं केलं? आता बऱ्याच जणांनी दूध दर कमी असल्यामुळे गोठं विकायला काढले, तर काही जणांनी विकले, तर तुम्ही कसं नियोजन लावता या या सगळ्याचं?
दूध दर कमी असला तरी आपण ह्यात टिकून राहणं किंवा त्या मार्केटला चालू परिस्थितीला एक ते दोन वर्ष चांगला काळही येणार आहे. ह्या म्हणजे गायच्या दुधाला पण चांगला काळ येणार आहे, पण त्यात आपण टिकून राहणं खूप गरजेचं आहे. मग 1-2 वर्षाचा वेळ का थोडं ढकलून नेलेला बरा.
हं, हं. आता सध्या हा या दरात काय प्रॉफिट राहते का यात?
हा या दरात चालूला प्रॉफिट नाही, प्रॉफिट कसलंही आता राहत नाही आणि म्हणजे ना नफा ना तोटा ह्या आता संकल्पनेतून चालूला आहे.
हं, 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 हं. कसं नियोजन करता तुम्ही या गोठ्याचं रोजचं?
रोजचं नियोजन आपला 100% मुरघास आहे.
हं,
सकाळी लवकर 6 वाजता उठून पहिला मुरघास, जनावर बांधणे, जनावर ओपन गोठा असल्यामुळे जनावर बांधणे, जनावर बांधून शेण वडणे, शेण वडून झाले की मुरघास टाकणे. एका गाईला 16 किलो 17 किलोच्या दरम्यान मुरघास जातो.
हा,
मुरघास नंतर बार्ली 2 किलो आणि पशुखाद्य 1-2 किलो, 4 किलो पशुखाद्य, मिनरल 100 किलो, 100 ग्रॅम आणि बाकीचं मीठ सोडा, 10 ग्रॅम मीठ, 10 ग्रॅम सोडा.
हा, हा, हं,
हे पशुखाद्य मुरघासावरच टाकले जाते.
हा,
नंतर धार काढली जाते आणि जनावरं 10:30 10च्या दरम्यान मोकळी सोडली जातात. संध्याकाळी हेच रुटीन, 3:30-4ला जनावरं बांधली जातात. नंतर मुरघास टाकला जातो, त्याच्यावर पशुखाद्य, धार काढून जनावरं मोकळी सोडली जातात. ओपन गोट्यामध्ये कष्ट कमी आहे, पण आता चालूच्या रेटमध्ये शेतकऱ्याला परवडत नाही, पण शेतकऱ्यांनी ह्यात टिकून राहणं खूप गरजेचं आहे.
हा, हा, हा. आता सध्याच्या या स्थितीला काय काय काळजी घ्यावी लागते?
सध्याच्या स्थितीला पावसाळ्याचे दिवस आहेत. पावसाळ्याच्या दिवसात टेम्परेचर कमी जास्त होत आहे. त्या टेम्परेचरमध्ये जनावरांची काळजी घेणं खूप महत्त्वाचे आहे, कारण टेम्परेचरला जास्त जर्सी ही गाय टेम्परेचरला जास्त सहन न करणारा प्राणी आहे, त्यावेळेस आपण तिची काळजी खूप घेणे गरजेचं आहे.
हा, हा, हं. आता तुम्ही बारली पण चारतोय म्हणला, बारलीमुळं काय फरक पडतोय आणि काय फायदा तोटा काय होते त्याचा?
बार्ली हा असा प्रकार आहे की लोकांची चुकीची समजूत आहे की जनावरांना बार्ली घातली की जनावरं गाब जाण्याचं प्रमाण कमी येत आहे, पण तसा काही प्रकार नाही. कारण बार्लीमध्ये तुम्हाला मिनरलचं 0% प्रमाण आहे, पण प्रोटीनचं प्रमाण त्यात 16 ते 32% प्रोटीनचं प्रमाण येत आहे. मग त्यावर आपण जे त्यात नाही ते आपण वरनं ॲडिशनल दिल्यावर बार्लीचा काहीच इफेक्ट जनावरांच्या शरीरावर होत नाही.
हं,
जे बार्लीमध्ये जे विटॅमिन्सची कमतरता आहे ते आपण वरनं विटॅमिन मिनरलच्या स्वरूपात त्यांना देतोय, त्यामुळं कुठल्याही प्रकारची जनावरांना गाब जाण्यासाठी किंवा लिव्हरचे जे आजार आहेत असं लोकांचे गैरसमज आहेत ते होत नाहीत.
हं. बारलीमुळं काय काय फायदा होत त्याचा?
बार्लीमुळे जनावरांचं पचनक्रिया वाढते, कारण बार्लीमध्ये लाईव्ह यीस्ट 3 ते 4% प्रमाणात लाईव्ह यीस्ट आहे आणि विटॅमिन्स 16 ते 32%च्या दरम्यान विटॅमिन्स आहेत.
हं, हं,
त्यामुळं जनावरांना पचनक्रिया चांगली वाढते. दुधात थोडीफार प्रमाणात तुमच्या पशुखाद्यापेक्षा 1 ते 2 लिटर दूध जास्त निघतंय आणि जनावरांची भूक वाढण्याची क्षमता वाढते.
हं, हं, हं.
बारली बरोबर अजून तुम्ही सोबत त्याच्या काय काय पशुखाद्य देता?
बारली बरोबर आपली गोदरेज कंपनीची दौलत येते, ते आपण एका गाईला 1 लिटरला 400 ग्रॅम ह्याप्रमाणे देतो.
हं, हं. दूध वाढीसाठी काय केलं पाहिजे शेतकऱ्यांना?
दूध वाढीसाठी शेतकऱ्यांनी जे तुमच्या गाईचं रेग्युलर रुटीन आहे ते रेग्युलर रुटीन व्यवस्थित ठेवलं पाहिजे.
हं,
वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत आणि जास्त बदल नाही झाला पाहिजे खाण्यापिण्यात. खाण्यापिण्यात बदल झाला तर जनावर आजारी पडणार.
हं,
तुमच्या ज्या वैरणी आहेत तुमच्या, त्या वैरणी आज एक वैरण, उद्या एक वैरण, परवा दुसरीच, असा प्रकार केला तर जनावर आजारी पडण्याचं प्रमाण वाढतंय.
हं, हं, हं,
रेग्युलर एकच प्रकारची वैरण राहिली पाहिजे.
हं. आता तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचा चारा देता?
आता आपण 100% मुरघास सकाळी आणि संध्याकाळी 2 टायमिंगला मुरघास देतो, फक्त मुरघास.
फक्त मुरघासच? हं, हं. म्हणजे काय फायदा होते मुरघासाचा?
मुरघास आणि जनावरांची तब्येत, जनावरांचं दूध आणि जनावरांचं शेण सगळं मेंटेन राहतं व्यवस्थित.
हं, हं,
जे आपले वैरणीत खाण्यात बदल झाला तर जनावरांचं शेणात बदल होते, पातळ शेण येणे, जनावर पाणी कमी पिणे.
हं,
तसं मुरघास तुम्ही 15 ते 16 किलो मुरघास दिला तरी गायला एका दिवसाला 32-30 किलो, एका टायमिंगला 15-16 किलो तुम्ही मुरघास दिला तरी सफिशियंट आहे, भरपूर आहे तो.
हं, हं, हं,
तसं वैरण तुम्हाला हिरवा चारा द्यायचं म्हणलं तर तो एका टायमिंगला 32 म्हणजे 68-60 किलो चारा हिरवा त्या पटीत द्यावा लागतो. मग तेवढ्या पटीत हिरवा चारा देण्यापेक्षा मुरघास दिलेला कधीही चांगलं.
हं, हं. चाऱ्याच्या खर्चात आणि मुरघासाच्या खर्चात काय बचत होते का, म्हणजे कॉस्ट जास्त होते?
कॉस्ट म्हणायचं तर आता ज्यावेळेस आपल्याला वैरण थोड्या सगळ्या शेतकऱ्याची वैरण आल्यावर आपल्याला थोड्याफार प्रमाणात पावसाळ्याच्या सीझनला म्हणा किंवा थंडीच्या सीझनला मकवानाचे प्लॉट जरा थोडे स्वस्त असतात, त्यावेळेस ते खड्डा भरून ठेवायला परवडेबल राहते शेतकऱ्यांना किंवा आपल्याला. त्यांना पण लवकर त्यांचं त्यांचं रान मोकळं होतंय ना, आपल्याला पण आपला खड्ड्याला स्वस्त मकवान मिळतंय.
हं, हं.
त्यामुळं शेतकऱ्यांना ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस मुरघास करणे कधी फायद्याचेच.
आता तुम्ही 45 गायींना फक्त मुरघासच देताय, मग ह्याच मुरघासाचं नियोजन तुम्ही किती दिवसाचं करून ठेवता अगोदर?
हां, मुरघासाचं 100-100 टनाचे 2 खड्डे आहेत.
हं,
2 खड्डे 6 महिन्यासाठी एक खड्डा, असे 2 खड्डे 100 टनाचे भरून ठेवलेले आहेत.
हं.
हां,
आता कालवडी संगोपन वगैरे करताय का तुम्ही?
कालवडी संगोपन करतोय, जास्त नाही, 5-6 कालवडी असतात, पण कालवडी संगोपन केलं पाहिजे शेतकऱ्यांनी.
हं, हं, हं,
कालवडी संगोपन शेतकऱ्याला केल्यावर परवडते, कारण घरची गाय बाहेरच्या आणलेल्या कालवडीच्या पेक्षा घरची कधीही चांगली, आपल्या वातावरणात सेट झालेली आणि आपलं वातावरण सूट होणार आहे.
हं, हं, हं. आता ह्या धंद्यात टिकून राहण्यासाठी काय काय काळजी घेतली पाहिजे?
ह्या धंद्यात टिकून राहण्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या बाकीच्या इतर गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे, की जनावरांचा आजार म्हणा किंवा जनावरांच्या पशुखाद्य ह्या गोष्टीत थोडं 100% पशुखाद्यावर जर तुम्ही जनावरं सांभाळत असाल पेंडीवर तर तुम्हाला ते परवडणार नाही. 50% 70%पर्यंत बार्ली वापरली तर हा धंदा चालू काळात ना नफा ना तोटा ह्या धर्तीवर केला तरी काय अडचण नाही, भविष्यात चांगला काळ येईल.
म्हणजे तुम्ही पशुखाद्य किती प्रमाणात देता आणि बार्ली किती प्रमाणात? म्हणजे बार्ली दिल्यामुळं पशुखाद्य कमी देता का कसं?
हां, बार्ली आपण वापरतो त्यामुळे पशुखाद्य त्या पटीत वापरावं लागत नाही. समजा बार्ली आपण आता एका गाईला 2 ते 2.5 किलो एका गाईला बार्ली आणि 2 ते 1.5 ते 2 किलो कॅटल फीड अशा ह्या प्रमाणात एका गाईला वापरतो.
बार्ली चारल्यामुळं खर्चात वगैरे काय बचत होते का?
बार्ली चालल्यामुळं खर्चात 100% बचत होते.
हं.
100% बचत होते. आणि शेतकऱ्यांनी, माझं तर असं मत आहे की 100% सगळ्या शेतकऱ्यांनी बार्ली वापरली तरी काही अडचण नाही. फक्त तुम्ही जनावरांचं 3 महिन्यातून एकदा डिवर्मिंग आणि रेग्युलर विटॅमिन्स वापरले आणि मिनरल वापरलं तर काहीच अडचण येत नाही बार्ली वापरल्यानंतर.
हं. एका गायला किती प्रमाणात देता बार्ली तुम्ही दिवसाकाठी?
दिवसाकाठी एका गाईला 5 ते 6 किलोच्या दरम्यान जातं बार्ली खाद्य.
हं. आता आपल्याकडे दुधावर किती गाय आहेत त्या?
आता दुधावर 31 जनावर आहेत.
31 जनावर. किती संकलन होतं तुमचं?
आत्ता 350 ते 370च्या दरम्यान आहे संकलन.
हं. जास्तीत जास्त किती लिटरपर्यंत दूध देणारी गाय आहे आपल्याकडे?
आपल्याकडं 30 लिटरपर्यंत देणारे आहे गाय, 30-35च्या दरम्यान देणारे आहे.
हं.
रेग्युलर 20+ सगळ्या गायी आहेत.
हं, हं. मग दूध वाढीसाठी अजून काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
दूध वाढीसाठी शेतकऱ्यांनी वेळच्या वेळी 3 महिन्याला डिवर्मिंग केलं पाहिजे आणि 3 महिन्याला डिवर्मिंग करून स्वच्छ ताजे पाणी जनावरांना प्यायला मिळाले पाहिजे. रोजच्या रोज टाक्या ज्या तुम्ही भरताय त्या स्वच्छ केल्या पाहिजेत, स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे जनावरांना.
हं.
आणि टाईम मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. काय टाईम चुकला तर पूर्ण गोट्याचं नियोजन हालतं आणि दुधावर त्याचा परिणाम होतो.
हं. आता एखाद्या तरुणानं जर या व्यवसायाला सुरुवात करायची म्हणलं तर त्यांनी कशी सुरुवात केली पाहिजे?
एखाद्या तरुणानं ह्या व्यवसायात आत्ता पडताना थोडं विचार करूनच पडणं गरजेचं आहे, कारण हा व्यवसाय कष्टाची तयारी असेल तरच ह्या व्यवसायात तरुण व्यावसायिकांनी पडावं.
हं.
आणि चालू स्थितीला तर ना नफा ना तोटा ह्या धर्तीवरच हा व्यवसाय चालू आहे.
हं.